हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या आठ मार्चला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी मोठ्या थाटामाटाने, आनंदाने आणि उत्साहाने आपण महाशिवरात्री ही साजरी करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने महाशिवरात्रीचा व्रत सुद्धा करत असतात आणि शिवगौरीची विधिवत पूजा देखील करत असतात. तर या दिवशी आपण जर व्रत केलं आणि महादेवाची विधिवत पूजा केली तर नक्कीच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतात. यासोबतच या दिवशी आपल्याला काही चुका आहेत तर त्या सुद्धा आवर्जून टाळायच्या आहेत. जर आपण या दिवशी व्रत करत असू किंवा नसू तरी सुद्धा आपल्याकडनं ही चूक जर झाली तर त्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळणार नाही. त्यासोबतच आपल्या मागे संकट, अडचणी सुद्धा मागे लागतील. तर या ज्या चुका आहेत तर त्या नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसतील. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत याबद्दलची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन किंवा आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याच्या समोर बसून तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा जर तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तसा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि यासोबतच तुम्ही व्रत कसं करणार आहात, फलाहार घेऊन करणार आहात की फलाहार न घेता तुम्ही हे व्रत करणार आहात की निर्जला व्रत तुम्ही करणार आहात तर त्याचा सुद्धा तुम्हाला संकल्प करायचा आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगाची म्हणजे आपल्या भगवान महादेवांची पूजा आपल्याला करायची असते. म्हणूनच तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजा करू शकता किंवा आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याची सुद्धा तुम्ही घरच्या घरी पूजाही करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी काही चुका आहेत तर त्या सुद्धा आपल्याला चुकून करायच्या नाहीये. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक जी आहे तर ती म्हणजे धार्मिक ग्रंथानुसार असं म्हटलं जातं की भगवान शंकरांच्या पूजेच्या दरम्यान आपण अभिषेक करत असतो आणि अभिषेक करताना आपल्याला शंखाचा वापर चुकून सुद्धा करायचा नाहीये. या दिवशी शंखाचा वापर आपल्याला टाळायचा आहे. असं म्हटलं जातं की भगवान शिवाने शंखशूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेमध्ये शंखाचा वापर हा अशुभ मानला जातो. या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला शंखाचा वापर करायचा नाहीये. त्यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे, हे अतिशय शुभ मानलं जातं. पण या दिवशी आपल्याला कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा खंडित झालेलं बेलपत्र चुकून सुद्धा अर्पण करायचं नाहीये. बेलपत्र अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि त्यासोबतच बेलपत्र अर्पण करताना बरेच जण उलट बेलपत्र अर्पण करत असतात, त्यामुळे बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तर तो तुम्हाला खालच्या बाजूला टेकवायचा आहे आणि अशा पद्धतीने बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर पुढची चूक जी आहे तर ती सुद्धा आपल्याला आवर्जून टाळायची आहे. भोलेनाथांची पूजा करताना कधीही हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचा नाहीये, कारण ते सर्व श्रीतत्व असं मानले जातात आणि त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये हळद कुंकूचा आपण अर्पण करत नसतो. त्यामुळे तुम्हाला हळदीऐवजी पिवळे चंदन जे आहे तर ते तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि त्यासोबतच पूजा करताना चुकून सुद्धा तुम्हाला तुळशीची जी पानं असतात तर ती सुद्धा अर्पण करायची नाहीयेत. तुळशीचे पान हे केवळ भगवाना शिवालाच नव्हे तर संपूर्ण शिवकुटुंबाला सुद्धा तुळशीचं पान अर्पण करणं हे अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे चुकून सुद्धा तुम्हाला हे जेव्हा तुम्ही भोग दाखवता किंवा जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात तर तेव्हा सुद्धा आपल्याला तुळशीचं पान त्यामध्ये घालायचं नाहीये. तर ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण ही जी काही फुलं वगैरे अर्पण करणार आहोत तर भोलेनाथांचा संताप सुद्धा यामुळे होत असतो आणि त्यामुळे आपल्यावरती ते क्रोधित होऊ शकतात, तर आपल्या मागे अनेक प्रकारची संकट लागू शकतात. त्यामुळे आपल्याला चुकून सुद्धा या दिवशी केतकी किंवा कनेरचं फूल जे आहे तर ते महादेवांना अर्पण करायचं नाहीये. या दिवशी भोलेनाथांना बेलपत्र जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. धतुऱ्याचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. धतुऱ्याचं फळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता आणि शमीचं पान सुद्धा अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. शमीचं पान जर तुम्ही अर्पण या दिवशी केलं तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सांगितलेल्या गोष्टी सुद्धा अर्पण केल्यामुळे भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला तसे शुभ आशीर्वाद सुद्धा देत असतात. त्यामुळे आपल्याला याच वस्तू ज्या आहेत तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. धार्मिक शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की भगवान भोलेनाथांची पूजा करताना आपल्याला चुकून सुद्धा शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा मारायची नाहीये. याला क्रांतीचंद्र असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे काही महत्त्वाच्या चुका आहेत तर या आपल्याला चुकून सुद्धा या दिवशी करायच्या नाहीयेत. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.